सुस्वागतम सुस्वागतम तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन Ambat God Tikhat अस्सल घरची चव या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
मित्रांनो, दरवेळी सारखं सारखंच उपवासाला साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे खाऊन खाऊन तुम्हाला पण कंटाळा आलाच आहे ना? चला मग उपवासासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे खूप जिन्नस बनवू शकतो आणि ते कसे बनवायचे ते आमच्या चॅनलवर तुम्हाला कळेल. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचा उपमा. एकदम पटापट झटपट असा बनणारा आहे. तसं मग चला आपण बघूया उपवासाचा उपमा कसा बनवायचा ते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे साजूक तूप, वऱ्याचा तांदूळ, उकडलेला बटाटा, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाणे, जिरं, उपवासाचं मीठ आणि शेंगदाण्याचं कूट. चला मग उपमा बनवायला घेऊया. त्याच्यासाठी पहिलं आपण एक कढई तापवून घेऊया आणि त्यात आपण फोडणीसाठी तूप घेऊया. तूप आता गरम झालंय, त्यात आपण टाकूया जिरं. जिरं तडतडल्यावर त्यात टाकूया मिरच्या आणि कढीपत्ता आणि चांगली फोडणी भाजून घेऊया. दोन मिनटं फोडणी भाजून घेतल्यावर आपण त्यात कच्चे शेंगदाणे टाकून ते पण दोन मिनटं परतून घेऊया लाल कलर येईपर्यंत. शेंगदाणे परतून झाल्यावर आपण त्यात उकडलेला बटाटा तोही एकदा तुपात परतून घेऊया. हे सगळे जिन्नस चांगलेच तुपात परतून झालेत आपले.
एका साईडला आपण हे सगळे जिन्नस परततो आहोत तुपात, तोपर्यंत आपण एका साईडला पाणी गरम करत ठेवूया. आपले हे सगळे जिन्नस परतून झाले आहेत व्यवस्थित. आता आपण त्यात वऱ्याचे तांदूळ घालून व्यवस्थित परतून घेऊया अजून दोन मिनटं, जोपर्यंत आपला वऱ्याचा तांदूळ हलकासा खुलत नाही तोपर्यंत. त्याच्यातच आपण चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर, हे आपले उरलेले जिन्नस, तसेच ओला खोबरं, हे सगळे आपले उरलेले जिन्नस घालून व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तोपर्यंत आपल्या इथे जे पाणी तापलं होतं आपण ते पाणी त्यात मिक्स करूया. झाकण ठेवून घेऊया, म्हणजे त्यात आपला उपमा चांगला शिजून निघेल. बघा उपमा कसा खुला खुला तयार झाला आहे तो. चला मग उपमा आपण सर्व करून घेऊया. खरंच उपवासाचे साबुदाणे वडे, साबुदाण्याची खिचडी सुंदर लागतेच, पण हा झटपट तयार होणारा उपवासाचा उपमा सुद्धा खूप सुंदर लागतो. आपण आता त्याला फायनली कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट, खोबरं ह्याच्याने सर्व करूया. थोडंसं वरून साजूक तुपाची एक धार सोडूया, कारण की खरंच त्याची चव खूप छान लागते. तयार आहे आपला उपवासाचा उपमा. नक्की करून बघा आणि नक्की आम्हाला कळवा कसा झाला आहे तो.